उपोषणाचा सातवा दिवस उपजिल्हाधिकारी कार्यालयातून थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आज नांदेड जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे आज देगलूर शहरामध्ये त्यांचं आगमन होत आहे व येथून आज पाहू शकता की माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिशवार, त्यांचा मित्र परिवार आणि असंख्य कार्यकर्ते आज उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे जमलेले आहेत आणि येथून थेट नांदेड हैदराबाद रोड हा येथे रास्ता रोको करण्यात येईल व त्यांच्यानंतर त्यांच्या जे प्रमुख मागण्या आहे त्या मागण्यासाठी आज मोगलाजी यांना शिशटवार मित्रमंडळ यांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या प्रमाणावर आपण पाहू शकता की शेख मिरामुद्दीन यांची तब्येत खालवत चालली आहे आणि जो जगाचा पोशिंदा जो शेतकरी आहे त्यांचे आर्थिक परिस्थिती खालवली आहे, तसेच आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकरी राजा बळीराजा यांच्या उपोषणासाठी आज मिरामुद्दीन भाईचा सातवा दिवस आहे आणि आपल्यासोबत आपण पाहू शकता देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिशटवार व तसेच आप्पा असंख्य कार्यकर्ते आज इथे जोडले गेले आहेत आणि मिरामुद्दीन भाई यांच्या उपोषणाच्या स्थळी आपण थेट येथे लाईव्ह प्रक्षेपण करीत दाखवतो. अण्णा, आज मोर्चाचा, आज उपोषणाचा सातवा दिवस, रास्ता रोको आंदोलन, तसेच रवींद्र चव्हाण प्राध्यापक खासदार नांदेडचे आगमन होत आहे.
आज माननीय सन्माननीय खासदार साहेब रवींद्र चव्हाण साहेब आज इथे या देगलूर शहरामध्ये येणार आहेत. आज आमचे मार्गदर्शक मीरामोदीन भाई यांचा उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. आज जर पूर्ण मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर आणखी ते रस्ता रोको तर आंदोलन आहेच, तर आणखी याच्यानंतर तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज उपजिल्हाधिकारी आणि मुख्याधिकारी आणि MSCBचे चीफ कार्यकारी अभियंता व तसेच तहसीलदार साहेब या सर्वांना बोलून प्रश्नाचे सॉल्व करणार आहे असं आम्हाला त्याच्या माननीय खासदार साहेबांनी सांगितलेलं आहे.
आजच्या या रास्ता रोको बंद मध्ये जिजाऊ ब्रिगेड पासून असंख्य आज अनेक पक्षाकडून संघटनांनी त्यांना पाठिंबा दर्शवला आहे आणि आज माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना आता आता आम्हाला आमच्या चॅनलद्वारे सांगितले की आज देगलूरचे उपजिल्हाधिकारी तसेच तहसीलदार व मुख्याधिकारी यांना सर्वांना समक्ष त्यांना आज रास्ता रोकोमध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या मांडण्यात येईल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर तसेच नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण हे सुद्धा या धरणे आंदोलन रास्ता रोकोमध्ये उपस्थित राहणार आहेत. आता पाहूया की देगलूर शहराचे नागरिकाचे लक्ष आज सगळीकडे वेधले आहे की आज सातवा दिवस आहे, शासन याकडे लक्ष घालतील काय व मागण्या यांचे प्रमुख मागण्या करतील काय, पाहूया. देगलूर शहरावर मी सय्यद समीर न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
हमारे को आपको मिलने के लिए हमको 7 दिन क्यों लगे? एक दूसरी बात, पूरा मुस्लिम समाज आपसे नाराज है, क्यों? तो मुसलमान खड़े उपोषण बैठा इसलिए नहीं सर, बोलने दो मुझे, मेरा बोलने का हक है कि नहीं? लोकशाही है. आपको वारंवार फोन दे रहे नहीं, नंबर ले रहे नहीं लोग तुम्हारे, हम बात करेंगे. क्यों हमको 7 दिन इंतजार करना पड़ा? वो भी आप आखिरी दिन आ रहे, इसकी वजह पहले आप बताइए. हाँ.
शेख मीरा मोहिद्दीन हे अमर उपोषण बसले आहेत उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि देगलूर शहरात रास्ता रोको आंदोलन आपण पाहू शकता की अण्णाभाऊ साठे चौक येथे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि मोठ्या प्रमाणावर आज मोगलाजींना शिशिटवार तसेच शत्रुघ्न वाघमारे व तसेच लच्छनकर अनेक पदाधिकारी आज मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अनेक संघटनांचा पाठिंबा आहे आणि आपण पाहू शकता की आज देगलूर शहरातून दैनिक जनतेचे मत या चॅनलच्या माध्यमातून आपण आज मोगलाजींना शिशिटवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर, नक्की आज रास्ता रोको आंदोलन याच्यामध्ये आजपर्यंत शासनानं आपल्या मागण्या पूर्ण केल्या नाही. मीरा मोदीन भाई यांची तब्येत खालवत चालली, शासनाचा आज तुमची मागणी मान्य करेल का?
आता थोड्या वेळापूर्वी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांनी उपोषण या ठिकाणी आले होते आणि आमचे मार्गदर्शक शेख मिरामुद्दीन भाई यांच्यासोबत चर्चा पण झालेली आहे आणि सन्माननीय खासदार साहेब रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब यांनी एका 15 ते 20 मिनिटात देगलूर शहरामध्ये येणार आहेत आणि त्यांनी ADM ऑफिसमध्ये नगरपालिका असेल, तहसीलदार साहेब येणार आहेत, मुख्याधिकारी मॅडम येणार आहेत आणि MSCBचे कार्यकारी अभियंता पण येणार आहेत. या पूर्ण जेवढे मुद्दे आहेत त्याचे निवारण करण्यासाठी खासदार साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार.
नेमके तुमच्या मागण्या मान्य होतील का?
100% मान्य जर नाही झाले तर आमचे आंदोलन आणि उपोषण चालू राहणार, तीव्र होणार आहे.
मॅडम, काय सांगाल की आज जिजाऊ ब्रिगेड कडून आपण सुद्धा पाठिंबा दिला आहे त्याच्यामध्ये आणि आज रास्ता रोको आंदोलन करत आहे. शासनानं आज 7वा दिवस झाला उपोषणचा, मीरा मोदीन भाई यांच्यासाठी आपण रास्ता रोको केले, तर याच्यामध्ये तुमचा सुद्धा पाठिंबा आहे आणि आज तुमच्या शासनाकडे मागण्या मान्य होतील का?
नक्कीच होणार. जर नाही झालं तर आमचं हे उपोषण परत पुढे चालू राहणार आणि काय ते चिघळणार पण.
आज शासनाकडे लक्ष वेधण्यासाठी आपण रास्ता रोको करण्यात आला.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे काही ठरलं होतं त्याचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी रास्ता रोको होत आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की शासन स्थानिक लेवलच्या ज्या काही पूर्ण मागण्या आहेत ते नक्कीच पूर्ण करतील, कारण आम्हाला विश्वास आहे या भागाचे उपजिल्हाधिकारी आदरणीय अनु पाटील यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण ते आज या ठिकाणी उपोषण करताना येऊन त्यांनी बोलल्यानंतर एक सकारात्मक त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि सर्व जे काही विभागाचे अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी बोलून आमच्या स्थानिक लेवलच्या पूर्ण मागण्या होतील आणि शासन लेवलच्या ज्या काही मागण्या आहेत ते त्या ठिकाणी ते पाठपुरावा करतील हे आम्हाला पूर्ण खात्री आहे.
काय सांगाल की याच्यामध्ये आज उपोषणामध्ये आपण आज रास्ता रोकोमध्ये सामील झाला?
होय, नक्कीच, आणि असे उपोषण झालेच पाहिजेत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे धृतराष्ट्राचं सोन घेतलेलं, आंधळ्याचं सोन घेतलेलं हे मुख्यमंत्री आज शेतकऱ्यांना काहीतरी द्यायची वेळ आली त्यावेळेस बाळासाहेब म्हणून 2 दिवस झाले होते, ते हे झाले होते, अशा नेत्यांना गुंतवून वेगवेगळे भांडणं लावायचं. या नितेश राणाला काही काम नाही, नेत्या नेत्यात भांडणं लावायचं, त्यांच्याकडे जायचं, त्यांना उपोषण सोडायचं. जाती हेतू पुरस्कार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्यासाठी हे राज्यामध्ये भांडणं लावून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. या सरकारला शेतकऱ्यांनी कधी माफ करू. शेतकऱ्यांनी आंदोलन करताना सर्वांनी विचार करा, हे सरकार शेतकऱ्याचं नाही आहे. ज्यावेळेस विरोधी पक्षात होते त्यावेळेस द्यायची बोली बोलत होते, आता खरोखर द्यायची वेळ आली.
आज प्रति हेक्टरी आज महाराष्ट्रामध्ये 8,500 रुपये आहे आणि इतर राज्यात कर्नाटकमध्ये 17,000 रुपये हेक्टरी आहे.
अहो पंजाबमध्ये, हरियाणामध्ये 50,000 रुपये हेक्टरी आहे, या कारवाला आहे का? अहो नुसत्या अजित पवारने जर झोळी धडकली, 70,000 कोटी जर तेवढे गबन केलेले जर शेतकऱ्याला दिले तर तेवढं सुद्धा शेतकरी समाधानी होईल. तुमचं नको, आमचंच कष्टाचा पैसा तुम्ही जे भ्रष्टाचार करून कमाई करून ठेवलेला आहे तेवढे जरी दिले राजकर्त्यांनी तरी शेतकरी समाधानी होईल. हे सगळं शेतकऱ्यांनी जाणावं. आणि पुढे मी सांगतो, सर्वांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या नेत्यांच्या मागे राहावं तरच आपलं काहीतरी भलं आहे. या भ्रष्टाचारी बीजेपी सरकारच्या मागे जाऊ नये, हे सगळं जनतेला मी विनंती करतोय.
लक्षणकार पाटील काय की आपण एवढ्या दिवसापासून आज पाठपुरावा करत आहेत आणि आज मीरा मोदीबाई सोबत सतत आज आपण राहत आहोत आणि त्यांची तब्येत खालवत चालली, परंतु आज शासनाचे लक्ष यांच्याकडे वेधण्यासाठी रस्ता रोको करण्यात आला.
गेल्या हे जवळजवळ 9 दिवस झाले त्याची तयारी आणि हे 7वा उपोषणाचा दिवस. काल जेव्हा मेडिकल तपासणी झाली मीराबाईंची तर शुगर 90 झालं, तरी हे शासन जागृत झालं नाही अजून. आणि जे शासनाच्या ज्या काही मागण्या आहेत, शासन स्तरावरच्या मागण्या आपण एखाद्या वेळेस समजून घेऊ शकू, पण जे लोकलच्या मागण्या आहेत, जसं की आपलं लाईट बिलाविषयी आहे, जम्पिंगच्या नावाखाली जे लूट चालू आहे MSEB किंवा नगरपालिकेमध्ये जन्ममृत्यू प्रमाणपत्रावर जे भयंकर त्रास देण्यात आला, त्या तरी कमीत कमी अधिकाऱ्यांना येऊन भेटायला पाहिजे होतं. भेटायला आले पण तातूर मातूर उत्तर दिल्यामुळे मीराबाईचं समाधान झालं नाही आणि त्यांनी उपोषण चालू ठेवण्याचा निर्णय घेतला.
देगलूर बिलोलीचे जितेश रावसाहेब अंतापूरकर आपल्याकडे या विचारपूस करण्यासाठी आले होते का?
नाही, कुठले लोकप्रतिनिधी आले नाहीत. लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं देगलूर तालुक्यात गेल्या 10 वर्षात एकच आहे, ते म्हणजे आमचे नेते, लोकनेते मोगलाजाना शिरशेटवार.
पाहू शकता की देगलूर बिलोलीचे आमदार सुद्धा आज यांना उपोषणस्थळी भेट दिली नाही आणि आज देगलूर बिलोलीचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांची सुद्धा इथे नाराजी व्यक्त करण्यात येत आहे की त्यांनी आज सध्या उपोषणस्थळी साधी भेट सुद्धा दिली नाही. आणि आपण पाहू शकता की आज अण्णाभाऊ साठे चौकातला हा थोड्या वेळातच नांदेड जिल्ह्याचे प्राध्यापक रवींद्र चव्हाण खासदार साहेब यांचं आगमन होतील अशा मोगलाजी यांना यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आणि जोपर्यंत हे मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन तीव्र करण्यात येईल असं प्रत्येक नागरिकाकडून तसेच कार्यकर्त्याकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरावरून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.